महाड एमआयडीसीत 88.92 कोटींचे किटामाईन अंमली पदार्थ जप्त. महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलिसांनी अंमली पदार्थ नियंत्रण विभागाच्या संयुक्त कारवाईतून सुमारे 88.92 कोटींचा किटामाईन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. महाड एमआयडीसीतील एका बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर ही कारवाई करण्यात आली. या ठिकाणाहून 34 किलो किटामाईन पावडर आणि 13 किलो लिक्विड किटामाईन असा 88.92 कोटींचा साठा जप्त करण्यात आला. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचे प्राथमिक तपासातून उघड झाले असून संशयितांना ताब्यात घेण्यात आले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.